तर नमस्कार मित्रांनो, आता आलेलो आहे कांबळेश्वर येथे भिवाई देवी मंदिरापाशी आणि इथे आले पाणी खूप वाढलेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो पाणी किती आणि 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 दहा पंधरा मिनिटांनी सांगितलं की अनेक पाणी वाढेल जास्त. तर तुम्हाला दाखवतो पाणी किती आहे. अरे मित्रांनो बघा किती पाणी वाढले. तर अनेक पाणी वाढणार आहे. भिवाई देवी बघा इथं मंदिर इथं आहे तर सगळं. तर आता अनेक थोडं कमी आहे, तर अनेक वाढणार आहे. तर तुम्ही पाहू शकता किती पाणी वाढलेलं आहे. त्या साईडने बघा, बघा पाणी आता जवळजवळ मंदिरात जायला लागलं आहे, म्हणजे जायला पोचतंय. इथं बघा लाटा कशा तयार होत्यात, तुम्हाला दिसत असन. तर खूप पाणी वाढलेलं आहे आणि इथं मोटरा बिटर आहेत का नाही शेतकऱ्यांच्या, सगळ्या वाहून गेल्यात. कोणी कोणी काढल्या नाहीत ती आणि काही काहींनी काढल्यात ती आहेत वर, पण आमच्यासमोर आता दोन मोटरा वाहून गेल्यात. मोटरा म्हणजे पाईप वाहून गेल्यात, मोटर पण त्याच्याबरोबर असणार आहे. पण तुम्ही बघा किती पाणी वाढलेलं आहे. तर अनेक पाणी वाढतंय, तो अनेक पाणी वाढले, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो बघा पाणी किती वाढलेलं आहे. ते ना
कालवा झालाय की तरी आम्हाला काय जबाब पाहिला.
तर बघा आता किती पाणी वाढले आणि आता पाणी आणि वाढतंय. तर मोटरा बिटरा सगळ्यांच्या चा वाहून केल्या शेतकऱ्यांच्या. आणि अशा तऱ्हेने इथंच आपण व्हिडिओ थांबवतो आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. आणि चला बाय बाय.